Good evening friends, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असाल. स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. मी आता जरा इकडे खाली आली होती रसिका विरांशला भेटायला. विरांश आणि रसिका जरा बाहेर गेलेले, तर चला मी आता पुन्हा वरती जाते. सासूबाईंना सांगून आलते, आलेच मी दोन मिनिटात म्हणून. आणि बघा, चला वरती निघालो, स्वयंपाक करायचा आहे संध्याकाळचा. चला आलं का फ्लोअर आमचा. तर चला आले मी आता घरी, तर बघते स्वयंपाकाचं. चला भात वणाचं कुकर लावते पटदिशी, कारण का एखाद्याच नणंदबाई येतील माझ्या घरी, हेमाताई येतील. कारण का बघा हेमाताईंचं काय डोकं दुखायला लागलं आहे. आणि काय आता शेगावला जाऊन आल्या, तर शेगावला जाऊन आल्या येताना काय झालं, ट्रेनमध्ये का जाताना काय येताना माहीत नाही, पण ट्रेनमध्ये त्यांना धक्का डोक्याला लागलं का काहीतरी, काय लागलं आहे ते आता आल्यानंतर समजेल. ते गेले दवाखान्यात, मग हे पण दवाखान्यात जाऊन आता ते इकडे येतात का तिकडे जातात माहीत नाही, पण चला तर लागते आता स्वयंपाकाला. कारण का एवढ्या रात्रीचं पुन्हा काय दुखायला लागलं तर टेन्शन नको म्हणून हे आणतील इकडेच. तर लागते आता स्वयंपाकाला. बघा हे बघा इकडे मी स्वयंपाकाला लागलेले आहे, कुकर लावला आहे, एक इकडे वरण झालं आहे आणि आत्ता करणार मी वांग्याची भाजी. भाजी वांग्याची भाजी बनवणार आहे. तर बघा त्याला मी कांदा टमॅटोची ग्रेव्ही करणार आहे. तर हे पहा दोन किचन ओटा जरा इथलं साफ करते आणि कांदा टमॅटो कोथिंबीर आलं लसूण खोबरं ह्याची सगळी ग्रेव्ही करणार आहे. हे बघा कांदा टमॅटो घेते आता, टमॅटो घेतलेला आहे, कांदा टमॅटो आलं लसूण हे बघा, हेमाताईंना मिस्टर नाही आहेत, ते एकटेच असल्यामुळे मग काही झालं की मग ह्यांना फोन करतात. आणि त्या चांगल्या शेगावला जाऊन आल्या आणि तोपर्यंत काय नव्हतं, पण आता ते म्हणाले की माझं डोकं दुखतं आहे. ह्यांना फोन आला आणि हे तिथे कामावरच होते. हे म्हणले चालेल मी ऑफिसमध्येच आहे आणि येतो तिकडे, म्हणून हे पण म्हण हे जाणार आहे तिकडे. आणि कसं असतं बघा, पैसा सगळं माणसाजवळ माणसाजवळ पैसा भरपूर असूनसुद्धा काही उपयोग नाही. शेवटी माणूस आहे, माणसाला माणूसच माणसाचीच गरज लागते, पैसा काही उपयोगी येत नाही. बघा आपल्या जगामध्ये इतके म्हणजे आयुष्यामध्ये इतकी लोकं असतात की त्यांना वाटतं की आपल्याकडे पैसा आहे म्हणजे आपल्याला काही माणसाची गरज लागणार नाही शेवटपर्यंत. पण पैसा असूनसुद्धा काही उपयोग नसतो, माणसाला माणसाचीच गरज लागते. म्हणून ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी घमेंड करू नये की माझ्याकडे पैसा आहे तर मला काय कोणाची गरज लागणार नाही. आणि हातपाय थकले की ज्यावेळेस आपले हातपाय थकतात तेव्हा पैसा असूनसुद्धा काही उपयोग होत नाही. आणि बघा, हे भाऊ असल्यामुळे भावाचं कर्तव्य आहेच आहे. हे नेहमी काही असलं ना हेमाताईंचं, लगे हेमाताई फोन करतात आणि हे लगेच जात असतात. हे म्हणतात जाऊ दे, मोठा भाऊ जाऊ अथवा न जाऊ, त्यांनी अथवा करो अथवा न करो, मग माझं तरी कर्तव्यच आहे भाऊ या नात्याने माझ्या बहिणीला बघणं. ह्यांचंही बरोबरच आहे. हे पहा, इकडे मी ग्रेव्हीसाठी सगळं फ्राय करून घेते थोड्याशा तेलामध्ये. कोथिंबीर ज्यावेळेस मी मिक्सरमधनं बारीक करेन ना हे मिश्रण, त्यावेळेस कोथिंबीर टाकणार आहे, आलं आणि कोथिंबीर. हे पहा, इथे मी ग्रेव्ही तयार करून घेतली आहे. तर आता बनवते आहे भाजी, याच्यामध्येच बनवते कढईमध्ये. ज्या कढईमध्ये मी कांदा लसूण कांदा टमॅटो परतून घेतले होते सगळं सामान. आणि इकडे बनवली बघा आमटी, भात झालेला आहे.
हे बघा, भाजी फोडणीच टाकलेली आहे, ग्रेव्ही टाकली आहे. त्यामध्ये पहिला सगळी परतून घेणार आहे. त्याच्यामध्ये हळद, तिखट टाकायचं आहे, हळद आणि तिखट. हे बॅडगी मिरची असल्यामुळे तिखटपणा नाही यायला, कमी तिखट आहे. तर आता चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहे आणि मग मला अजून पोळ्या बनवायच्यात. बघू आता ह्यांचा काय फोन येतोय. आपलं रेडी असलेलं बरं सगळंच. हे पहा, इकडं भाजीला तेल सुटलेलं आहे. आता मी यामध्ये वांगे टाकते. ते बूट हे पहा, हे आलेत आत्ता कामावरनं आणि नणदेला काही आणलं नाही आहे. नणदेचाच फोन आला. हे बघा, विरांशला आपण काय आणलंय, चिल्ड्रन्स डेचं गिफ्ट आणलंय. हो की नाही, कालचं राहिलेलं ग.
अरे बापरे.
वा, कसं पॅक करून आणलं मस्तपैकी. बघ बरं आबांनी. हां विरांशला थांब थांब.
थांब थांब, घाई नको करू, घाई नको करू. काय असतं ते
तू खाल्ला का खाऊ खाल्ला का?
खाल्लं थोडंच. चला आता भाजी प्राजक्ता भेटली आता भाजी घ्यायला.
हो का?
हं.
ए तायडे, तू डबा. वाव, काय आणलं आबांनी?
जेसीबी.
वाव.
आतापर्यंत तोंड बंद होतं, जेव्हा कळलं ना गाडी आणली आहे.
हा,
न्यू गाडी आणली का मला? हो, चल चल चल.
आता काही खरं नाही बाबा विरांश.
तुला मी सांगतो कसे चालवायचे हा.
हा हा.
थांब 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 जरा.
चष्मे.
अरे बापरे, रिमोटवरची गाडी आहे का? वाळ उचलती बघ, येते बघ कशी जाते बघ.
ही वाळू उचलती बघ ती.
हा, अरे बापरे. बघा, अशी भाजी झाली, चमचमीत भाजी.
मधलं आणि वरचं, मधलं आणि खालचं.
आता रसिकाला देते टिफिनमध्ये.
आता हिनी खाली झोपव ना हिचं हे.
चला, इकडे बसले सासूबाई, त्यांना गरम गरम भाकरी, त्यांना आणि मला भाकरी केलेली आहे, वांग्याची भाजी भाकरी. आणि रसिकाला डबा दिला मी आत्ता. माझी नणंदबाई का नाही आली तर त्या ह्यांना त्या म्हणाल्या की आता मी घरी जाते, सगळं चेक केलं आहे, तसं काही घाबरण्यासारखं काही नाही आहे. तर आता त्यांना लागून डोक्याला दोन दिवस होऊन गेले, शेगावला जाय जातानाच लागलेलं आहे. तर त्या म्हणल्या मला काही म्हणजे सगळं चेक केल्यानंतर डॉक्टर काय म्हणले, एवढं काही घाबरण्यासारखं नाही आहे, तर मी आता घरी जाते. मग हे म्हणले ठीक आहे. मग हे आले घरी इकडे. चला तर मग आता मी आवरते किचन ओटा. साडेसात वाजलेले आहेत रात्रीचे. तर आता मग सगळं फक्त किचन ओटाच आवरायचं राहिला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.